कल्पना करा, 1850च्या दशकात एक ब्रिटिश ऑफिसर हिमाच्छादित कसोलीच्या टेकड्यांवर उभा आहे. त्याच्या हातात आहे एक red bottle Solan No. 1 whisky. ही बाटली भारतात बनलेली आहे आणि तिचा सुगंध इतिहासाची गोष्ट सांगतो. भारत फक्त मसाल्यांचा नाही, तर स्पिरिट्सचाही आहे. भारताची डिस्टिलरी इंडस्ट्री मिड 19 सेंचुरीपासून सुरू झाली. आजही काही डिस्टिलरी जिवंत आहेत, आयकॉनिक ब्रँड्स तयार करतात आणि इतिहास जपतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतातील 5 जुनी डिस्टिलरीज ज्या अजूनही अल्कोहोल बनवतात आणि त्यांच्या रिझिलन्स, इनोव्हेशन आणि स्वादाची कथा सांगतात. भारताच्या अल्कोहोल इंडस्ट्रीचा ग्रँडफादर म्हणावा असा एक डिस्टिलरी मोहन मिकेन लिमिटेड. हिमाचल प्रदेशातील कसोली आणि सोलन येथे 1855मध्ये या कंपनीची स्थापना झाली. 1855मध्ये ब्रिटिश सैनिकांना फॅमिलियर ड्रिंक्स पाहिजे होतं. त्यावेळी एडवर्ड डायर नावाच्या ब्रिटिश उद्योजकानं कसोलीमध्ये एक ब्रेवरी सुरू केली, ज्याचं उद्दिष्ट होतं ब्रिटिश सैनिकांना त्यांच्या घरासारखं पेय अनुभवू देणं. नंतर ही ब्रेवरी हळूहळू डिस्टिलरीमध्ये कन्व्हर्ट झाली आणि आजही ती भारतातील सर्वात जुन्या चालू असलेल्या डिस्टिलरीजपैकी एक आहे. या डिस्टिलरीजचं सगळ्यात प्रसिद्ध उत्पादन म्हणजे ओल्ड मॉन्क रम, भारताचा आयकॉनिक डार्क रम, जो आजही जुन्या आठवणी आणि संस्कृतीचं प्रतीक मानला जातो. हा फक्त एक ड्रिंक नाही, तर नॉस्टॅल्जिया इन अ बॉटल आहे. कॉलेजच्या आठवणी, थंड हिवाळ्याच्या रात्री, सणवार आणि मित्रमैत्रिणींसोबतच्या गप्पा यांची आठवण करून देतो. प्रत्येक रेड बॉटलमध्ये जणू एक छोटा इतिहास साठवलेला आहे. तसेच दुसरं महत्त्वाचं उत्पादन म्हणजे Solan No.1 whisky, भारताची पहिली डोमेस्टिक विस्की. 170 वर्षानंतरही कसोली युनिट चालू आहे. जुने ब्रास टँक, कॉपर स्टील आणि ओक बॅरल्स अजूनही त्यांच्या जुन्या वेळेच्या रीतिरिवाजांचं दर्शन घडवतात. ह्या डिस्टिलरीच्या भिंती, यंत्रे आणि गोदामांमधला सुगंध पाहता जणू इतिहास आपल्याशी बोलतोय असं भासतं. त्या काळातील मेहनत, नवनिर्मिती आणि क्राफ्ट्समॅनशिपची ही कहाणी आहे. मोहन मिकेन लिमिटेड म्हणजे केवळ एक उत्पादनाची जागा नाही, तर भारताच्या मद्यनिर्मितीच्या इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. येथे जा आणि त्या गोदामात उभे राहा, तर तुम्हाला जाणवेल की प्रत्येक रेड बॉटल केवळ रम किंवा विस्की नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव आहे, ज्यात शतकांचा इतिहास, परंपरा आणि भारतीय क्राफ्ट्समॅनशिप मिसळलेली आहे.
1943 साल, दुसऱ्या महायुद्धाचा काळ. रामपूरमध्ये एक छोटी डिस्टिलरी सुरू झाली, रामपूर डिस्टिलरी कंपनी, जी आता Radico Khaitan लिमिटेड म्हणून ओळखली जाते. सुरुवातीला हा एक लहानसा उद्योग होता, पण हळूहळू मेहनत, नवनिर्मिती आणि गुणवत्ता यावर भर देत हा भारतातील एक मोठा आणि प्रतिष्ठित डिस्टिलरी हाऊस बनला. या डिस्टिलरीच्या हाताखाली आज अनेक ब्रँड्स आहेत. 8 PM whisky, Magic Moment vodka, Contessa rum, जे भारतात आणि विदेशात लोकप्रिय आहेत. पण या डिस्टिलरीजचा खऱ्या अर्थाने क्राऊन ज्वेल म्हणजे Rampur Indian single malt whisky. ही विस्की फक्त भारतात नाही तर जगभरात ओळखली जाते आणि अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकली आहे. रामपूर सिंगल माल्टची खासियत म्हणजे त्याचा मॅट्युरेशन प्रोसेस. भारताच्या उष्ण हवामानात बॅरल्समध्ये दारू थोड्या वेगानं परिपक्व होते, ज्यामुळे विस्कीला मिळतो खास गोडसर, हलका, मसालेदार आणि स्मूथ फ्लेवर. जणू भारतीय माती, हवामान आणि क्राफ्ट्समॅनशिप त्यात मिसळलेला आहे. या डिस्टिलरीजमध्ये प्रत्येक बाटलीमध्ये भारतीय परंपरेचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम दिसतो. गोदामातला ओक बॅरल्स, जुने कॉपर स्टील्स आणि त्या हलक्या उष्णतेत वाढणाऱ्या विस्कीचा सुगंध येतो. जणू शतकभराची मेहनत आणि अनुभव एका रेड बॉटलमध्ये जिवंत झालाय. रामपूर डिस्टिलरी म्हणजे फक्त एक उत्पादन केंद्र नाही, तर भारतीय विस्कीचं प्रतीक, जिथे प्रत्येक सिपमध्ये तुम्हाला भारतीय क्राफ्टमनशिप, शतकाचा अनुभव आणि खास स्वाद मिळतो. 1944मध्ये पंजाबमध्ये उद्योगपती LP Jagatjit Singh यांनी सुरू केलं Jagatjit Industries लिमिटेड, जिचं उद्दिष्ट होतं इंडियन मेड फॉर इंडियन्स. हा व्यवसाय फक्त दारू तयार करण्यापुरता मर्यादित नव्हता, तो भारतीय लोकांच्या स्वाद, गरजा आणि परंपरांसोबत जुळवून घेण्याचा एक प्रयोग होता. या डिस्टिलरीजने अनेक प्रसिद्ध ब्रँड्सना जन्म दिला, जसं ॲरिस्टोक्रॅट विस्की आणि बिनीज विस्की, जे घराघरात लोकप्रिय झालं आणि जवळपास सर्व वर्गात प्रिय बनलं. त्या काळात स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारतात लोकांच्या जीवनशैलीत मोठे बदल होत होते. या बदलत्या काळात जगतजीत इंडस्ट्रीजनं स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या ड्रिंकिंग कल्चर घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आजही कपूरथलामधील युनिट्स चालू आहेत. गावांपासून शहरांपर्यंत प्रत्येक रेड बॉटलमध्ये त्या काळाची मेहनत आणि क्राफ्ट्समनशिप साठवलेली आहे. गोदामातील जुने कॉपर स्टील, ओक बॅरल्समध्ये हळूहळू परिपक्व होणारी विस्की आणि त्या सुगंधाचा अनुभव घेता येतो. जणू इतिहास आणि परंपरा एकत्र जिवंत झाली आहे. Jagatjit Industries ही फक्त दारू बनवणारी कंपनी नाही, तर भारतीय आत्मविश्वास, परंपरा आणि स्वाद यांचा संगम आहे. प्रत्येक सिप घेत तुम्हाला आठवण करून देतो जुन्या काळाची मेहनत आणि भारतीय क्राफ्टमनशिपने तयार केलेल्या विस्कीचा अप्रतिम अनुभव.
1988मध्ये महाराष्ट्रात अलाइड ब्लँडर्स आणि डिस्टिलरीज म्हणजेच एबीडीनं आपलं कार्य सुरू केलं. सुरुवातीला एका छोट्या उद्योगाप्रमाणे सुरू झालेला हा प्रवास लवकरच बदलला आणि एबीडीने ऑफिसर चॉईस विस्की तयार करून एक ग्लोबल सेन्सेशन निर्माण केलं. ऑफिसर चॉईस विस्की ही केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध झाली आहे आणि सतत टॉप 3 बेस्ट सेलिंग विस्कीमध्ये गणली जाते. ही विस्की आपल्या स्मूथ आणि ॲक्सेसेबल फ्लेवरसाठी ओळखली जाते आणि तिच्या लोकप्रियतेमुळे एबीडी आज एक विश्वासार्ह आणि मोठा ब्रँड बनलाय. एबीडी आता फक्त विस्कीच नव्हे तर रम, वोडका, जिन यासारखी विविध प्रोडक्ट्सही तयार करतात आणि ती डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल मार्केट्समध्ये पोहोचवतात. त्यांच्या उत्पादनाचा दर्जा, कन्सिस्टन्सी आणि मॉडर्न प्रोडक्शन टेक्निक याचा संगम दिसतो. एबीडी म्हणजे आधुनिक भारतीय स्पिरिट्स क्रांतीचं एक प्रतीक आहे, जिथे भारतीय ब्रँड्स आपल्या क्राफ्ट्समनशिप आणि इनोव्हेशनने परदेशी कंपन्यांना टक्कर देतात. त्यांच्या गोदामातील मोठ्या बॅरल्स, कॉपर स्टील्स आणि मॅच्युरेशन प्रोसेस पाहिल्यास लक्षात येतं की प्रत्येक बाटलीत फक्त दारू नाही तर इंडियन स्पिरिट रिव्होल्युशनची गाथा आहे. एबीडीचा प्रवास दाखवतो की भारतातील स्पिरिट इंडस्ट्री फक्त उत्पादनापुरती मर्यादित नाही तर ती स्वतंत्र, आधुनिक आणि जागतिक दर्जाची बनते. प्रत्येक सीप घेतल्यावर तुम्हाला जाणवेल याची दर्जेदार टेस्ट. सर्वात सामान्य आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिझिलन्स आणि ट्रॅडिशन. कोलोनियल काळापासून आजच्या इंडियन प्राईडपर्यंत या डिस्टिलरीजनी अनेक आव्हानांचा सामना केला. युद्ध, प्रोहिबिशन, बदलत्या टेस्ट आणि ग्लोबलायझेशन. कसोलीच्या ओल्ड मॉंकपासून रामपूर सिंगल माल्टपर्यंतचा प्रवास आहे खऱ्या अर्थानं FromColonialSpiritToIndianPride. जुने कॉपर स्टील, ओक बॅरल्स आणि त्यातून येणारा हलकासा सुगंध अनुभवताना जणू इतिहास आणि संस्कृती आपल्याशी बोलत आहे असं भासतं. भारताचा मद्य उद्योग फक्त ड्रिंक्स तयार करण्यापुरता मर्यादित नाही, तो आहे खऱ्या अर्थानं हेरिटेजचा सुगंध जो शतकांपासून जिवंत आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल.